कलर आहे इकडे मागे वॉलि लावून टाकून पण ही पूर्ण ती पूर्ण आणि मागून होईल ना चार दिवसामध्ये चार दिवसात होईल नाही हा तीन दिवस दिले त्याने उत्सवानंतर हे सगळं होईल त्याच्यानंतर ती कमान तोडतोय आपण हे बुरुज हे मागचे दोन्ही बुरुज हे सगळे नवीन दगडामध्ये चुना दगड आणि गुळ याच्यामध्ये सगळे ते करतोय आणि ती जी वाढ मागची आहे हा जेवणाची ठेवून जायला मागून शिडी करणार आहे मागून म्हणजे नंतरच्या काळात भविष्यासाठी व तिथून एक गॅप ठेवू ते बघू तिथून ठेवायचं का इथून ठेवायचं इथे फायदा काय হিসক <Santhe> প্রয় <Santhe> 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 राजकीय पक्षाची लोकं असं मी बोललो ते ठीक आहे ते आम्हाला माहिती आहेत तुम्हाला लोकांना पण माहिती आहेत परंतु ते आम्ही तसं होऊन देणार नाही उत्सव हा व्यवस्थितपणे चालू आहे जिथपासून शिवसेनेच्या हातामध्ये तिथपासून व्यवस्थितपणे आणि अव्यवहत चालू आहे म्हणजे प्रत्येक वेळेला आता पण ह्या वेळेला अध्यक्ष रवी पाटील असतील त्यांच्या मा नेतृत्वाखाली पूर्ण नऊ दिवस धार्मिक कार्यक्रम आणि इतर सर्व गोष्टींनी तुम्हाला दरवर्षीचं दुर्गाडी आणि ह्या वर्षीचा दुर्गाडी ह्याच्यामध्ये बराचसा फरक दिसेल आणि नियोजनामध्ये सुद्धा आम्ही बऱ्याचशा आता गोष्टी तुम्ही बघितल्या आम्ही त्याचं नियोजन करत होतो नियोजनामध्ये सुद्धा सर्व व्यवस्थित कसं होईल जेणेकरून हा जो कल्याण गावकीचा उत्सव आहे हा पंचक्रोशीमध्ये पसरलेला म्हणजे मी अशा ठिकाणाहून लोकं बघितलेले आहेत तर फार उरण वगैरे आणि इकडे ब मुंबईपासून पूर्ण आणि इकडे म्हणजे कुठून त्यांचं आपण गावाचं नावही ऐकलं नसतं अशा ठिकाणाहून लोक इथं ता येत असतात कारण ह्या देवी ही जी आहे ही जागृत देवी आहे आता तिचं जागृत काय ते तुम्हाला सांगायची गरज नाही तिची सेवा केल्यामुळे आमदारपदसुद्धा मला भेटलं एवढी ती जागृत आहे त्यामुळे ह्या जागृत देवीला नवस करण्यासाठी अनेक ठिकाणाहून लोक येत असतात आणि मग त्यांची व्यवस्था त्यांना व्यवस्थित दर्शन भेटलं पाहिजे आपले व्ही आय पी असतील कल्याणकर नागरिक असतील या सर्वांची सांगड गाऊन व्यवस्थितपणे उत्सव कसा होईल त्याच्यासाठी आज नियोजनासाठी आम्ही इथे जमलेलो होतो दिले जाणार आहेत कारण प्रवेशासाठी मोठ्या प्रमाणावरती नियोजन कसं जाणार तर आम्ही आमच्या पद्धतीने ताई करतच असतो परंतु कसं होतं अचानक अशी काहीतरी परिस्थिती उद्भवते आणि मग ते नियोजन आमचं कुठंतरी थोडं फेल होतं असं फेल होण्यापेक्षा थोडं मागे पडतं किंवा कमी पडतं परंतु आता सूचना देताना तुम्ही ऐकलं असेल तर आम्ही अशा पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत की ज्या ज्या वेळेस ज्या जी परिस्थिती समोर येईल त्या परिस्थितीनुसार निर्णय घेऊन पासेसवरनं कोणीही भांडणं करू नये आणि जे ज्यांना पासेस दिले असतील त्यांना व्यवस्थितपर्यंत तिथपर्यंत पोचता यावं ह्यासाठी एकदम व्यवस्थितपणे आम्ही रचना केलेली आहे हां हा तर नवरात्र उत्सव सुरू होत आहे आपण पाहणी केलेली काय आपण नवरात्र उत्सव तीन ऑक्टोंबर ते बारा ऑक्टोबर उत्सवाचं आपलं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव साजरा होतो आहे आणि त्या अनुषंगाने पूर्ण शिवसेनेचे कार्यकर्ते दुर्गा भक्त महिला आघाडी हे सर्वजण आज या ठिकाणी एक औपचारिक बैठक तयारीच्या पूर्व तयारीच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी घेतलेली त्या अनुषंगाने आमचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे साहेब हे आमदार साहेब आहेत जिल्हाप्रमुख छाया वाघमार आहेत नेत्रा उगले आहेत कोटक भाभी असे सर्व आमचे शिवसेनेचे माजी नगरसेवक उपश सर्व पदाधिकारी आणि दुर्गाभक्त या ठिकाणी उपस्थित आहेत आज खऱ्या अर्थाने या किल्ल्याचं जे उत्सव आहे त्याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचं लाडके मुख्यमंत्री एकनाथ साहेब यांनी साडेबारा कोटी देऊ केलेले आहेत आणि त्याचं काम अडीच कोटीचं पूर्ण झालं आहे एक पाच कोटीचं काम सुरू आहे आणि पुढच्या पाच कोटीचं काम नवरात्र सुरू होणार आहे सातव्या महिन्यामध्ये चोवीस तारखेला वर्क ऑर्डर आम्हाला मिळालेले आहेत आणि ह्या दोन महिन्यामध्ये हे कामाची एकदम फास्ट ट्रॅकवर हे काम सुरू केलेलं आहे बाकीचं काम नवरात्रानंतर करण्यात येणार आहे आणि हा उत्सव कल्याणकारांना पूर्ण ठाणे जिल्ह्याला कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात साजरा करून त्यांना दुर्गा भक्तांना या देवीचं दर्शन घेता येईल या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी भजन असतील कीर्तन असतील वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रम असतील ह्या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत आणि येत आहेत शंभर टक्के दहा दिवसात तुम्हाला दिवसा काम पूर्ण होईल आणि तीन तारखेला आपण सगळ्यांना आमंत्रित मी करतो की आपण या उत्सवामध्ये येऊन आपण आईचं या ठिकाणी जे लाईव्ह प्रक्षेपण असेल वृत्तपत्रात असेल हे आपण कल्याणकरांना ठाणे जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांना आपण दाखवलं पाहिजे कारण की हा किल्ल्याची कि जी जागृत देवस्थान आहे हे देवस्थान आपल्या सगळ्या दुर्गा भक्तांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही आपली पण कल्याण डोंबिवलीकर म्हणून आपली पण जबाबदारी आहे आणि या अनुषंगाने हे हा उत्सव तुम्हाला तीन तारखेला एक वेगळ्या थाटामाटामध्ये साजरा करताना हा आपल्या सर्व कल्याण डोंबिवलीकरांना दिसेल हा शंभर टक्के मुख्यमंत्री साहेब आणि इतर सर्व आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील बाकीचे खासदार असतील आमदार असतील मंत्री महोदय असतील सर्वच पक्षातील लोक जी काय आपली दुर्गा भक्त म्हणून या ठिकाणी दर्शनाला येत असतात त्यांना या ठिकाणी आम्ही पूर्णपणे आईची आरतीची व्यवस्था केलेली असते त्यांची स्वागताची व्यवस्था केलेली असते आणि ती आम्ही दरवर्षाप्रमाणे हे गावकीचा उत्सव म्हणून आपण एक अध्यक्ष नात्याने सर्वांचंच तिथं स्वागत करत असतो 핸디 핸디.